ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर 450 आणि ॲथर रिस्टा. आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क 9730106477.
प्रभाग 3मध्ये शिवसेनेच्या माध्यमातून जोरदार प्रचार केला जातोय. नगराध्यक्षपदाचे उमेदवार नीता सावंत कविटकर आहेत. काय सांगाल, तुम्ही जनतेमध्ये जाताय, प्रभाग 3मध्ये प्रचार करताय, कसा प्रतिसाद मिळतो? एक वकील पण तुम्ही आहात आणि आता जनतेत जात असताना तो प्रतिसाद कसा असतो?
प्रभाग 3मध्ये आमचा प्रचार सुरू झालेला आहे. माझ्यासोबत माझे नगरसेवक म्हणून वैभव म्हापसेकर आणि दीपालीताई सावंत ह्या आहेत. मी नगराध्यक्षासाठी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर उभी आहे. आणि आपण जो प्रश्न विचारला, जरी मी ॲडव्होकेट असले तरी जेव्हा मी आता प्रचारासाठी 3मध्ये फिरते तेव्हा लोकांचा चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. त्यांच्या अडीअडचणी आम्हाला त्या सांगत आहेत. काही कामाची जी करावायची आहे 3मधली तीही सांगत आहेत आणि लोकांचा पूर्ण सहभाग आहे. कारण एक सुशिक्षित चेहरा म्हणून आणि उच्चशिक्षित चेहरा म्हणून आणि सर्वसामान्य कुटुंबातील म्हणून मी नगराध्यक्ष म्हणून त्यांना पसंत पडत आहे, असं त्यांच्या एकंदर वागण्यावरून आणि आशीर्वादावरून दिसून येत आहे.
इथल्या जनतेला, मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही?
विकासाचं आवाहन करणार. दीपकभाईंच्या माध्यमातून इथे खूप विकास कामं झालेलीच आहेत, पण आता काही बाकी विकास कामं आम्ही दीपकभाईंच्या माध्यमातून आणि संजूभाईंना सांगून इथून करून घेऊ. आणि इकडचे सर्व प्रश्न, आता इकडे थोडे प्रश्न प्रलंबित आहेत, ते प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करू. प्रत्येकाशी आम्ही बोलतो आहे आणि त्यांना विचारतो आहे की तुमचे काय प्रश्न आहेत, तुमच्या काय समस्या आहेत, त्या समस्या सोडवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे.
निश्चितच तुमचा यावेळी प्रभाग बदलला आहे थोडासा, अर्धी मतं इथे आलेली आहेत, उमेदवारी दिलेली आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी दीपाली सावंत. उमेदवारी दिलेली आहे. माझे पण तिकडची मतं बरीच इकडे आहेत, पण ह्याच्यापूर्वी पण आम्ही चांगला विकास केलेला आहे आणि दीपकभाईंच्या माध्यमातून बरीच कामं मी माझ्या वॉर्डमध्ये केलेली आहेत. त्याच्यामुळे चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आहे, आम्हाला रिस्पॉन्स चांगला आहे. दोन्हीकडे नवीन असूनसुद्धा 3 नंबरमध्ये मला चांगला रिस्पॉन्स आहे आणि वैभव माझ्याबरोबर आहेत तेच. आणि ह्याच्यापुढे पण आम्ही आहेत ती कामं प्रलंबित असलेली सगळी आम्ही मार्गी लावू. आणि दीपकभाईंशिवाय विकास कोणी करू शकत नाही, दीपकभाईंशिवाय विकास होणार पण नाही सावंतवाडीचा, हे त्रिवार सत्य आहे.